चारिता खंडे जन्म आ आ आ उच्चारिता खंड जन्म आ आ उच्चारिता खंडे जन्म उच्चारिता खंडे जन्म ऐसे विठोबाचे नाम, ऐसे विठोबाचे नाम. औषध थोडं आहे मध्ये संजीवनी इतुले परिमाणू इतले संजीवनी मूळ जोडे तरी एर काय गाडे भरणे आहे. जीवन सुखी करण्याकरता, जीवन निरोगी करण्याकरता एवढं मोहरी एवढं संजीवनी जर आपल्याला भेटली, मिळाली एवढीच. परमाणू इतुले संजीवनी मूळ जोडे, संजीवनी काष्ट मिळाली एवढी. मग आता काय गाडी भर औषध घरात भरून ठेवण्याची गरज आहे का? लेंडी पिंपळी, पित्तपापडा, धमासा, कुटका, काडेची राई, सोनामुखी, आयुर्वेदिक औषधं सांगतोय बरं का मी सगळं. एवढे गाड्याची गाडी भरून ठेवायची काय गरज आहे? संजीवनी मूळ थोडंसं मिळालंय कुठल्याही औषधाला, कुठल्याही रोगाला बरंच करतो ते. तसं दुःखाला कारणीभूत असणारे जे जे कुठलेही रोग असो, जर संजीवनी सारखं मूळ जोडलं तर गरजच नाही बाकीची. करून तर पहा, केल्याशिवाय समजणार नाही. पण केलं तर अनुपानानं केलं पाहिजे. अनुपान चुकून जर केलं तर त्याचा उपयोग होणार नाही. डॉक्टरनी सांगितले हे औषध तुम्हाला मधात घ्यायला पाहिजे, तीन दिवस घ्या, तुमची जी अंगदुखी सगळी आहे ना ती सगळी तीन दिवसात बरी होणार आहे. रोज झोपताना एक पुडी घ्या. याने तीन दिवस घेतली, चौथ्या दिवशी डॉक्टरकडे गेला, वैद्यांकडे गेला, वैद्यांनी पाहिलं, म्हटलं काही फरक दिसत नाही. म्हटलं तेच तर सांगायला आलो म्हटलं तुम्हाला. म्हणला वैद्यराज अहो तीन दिवस मी ह्या पुड्या घेतल्या, तुम्ही म्हणले की चौथ्या दिवशी तुम्ही बरे होणार आहे, किंचितही दुखायचं कमी झालं नाही, उलट जास्ती दुखायला लागले अंग, काही काम सुचत नाही, असं कसं? म्हणले पुड्या घेतल्या, तीन दिवस घेतल्या, मधात घेतल्या का? नाही म्हणला. मग कशात घेतल्या? मध नाही मिळाली म्हणून काकवीत घेतल्या.
अनुपान चुकलं हे मला म्हणायचं. नामस्मरण करा, भवव्यथा दूर झालीच पाहिजे. अहो पण चाळीस वर्ष झाली ना भजन करून, अजून काहीच फरक पडेना. नक्की अनुपान चुकलंय. विठ्ठल विठ्ठल.